कॅल्शियम, फायबर्स, लोह याने समृद्ध नाचणी आणि तिची हलकी फुलकी जाळीदार पौष्टिक इडली.
आपल्या ज्वारीची इडली तर तुम्हाला सगळ्यांना आवडलीच आहे. आता नाचणीच्या इडलीचा नंबर.
दीड वाटी नाचणी, पाऊण वाटी तांदूळ, पाऊण वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथी धुवायची आणि पाच ते सहा वाट्या पाण्यात आठ तास भिजत घालायची. आठ तासानंतर हे भिजलेलं धान्य आणि अर्धी वाटी पोहे किंवा चुरमुरे पाच मिनटं भिजवून ते एकत्र करून त्याच्यात आवश्यक तेवढं पाणी घालून असं बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं फेटायचं आणि आठ तास आंबवण्यासाठी झाकून ठेवायचं. आठ तासानंतर काय सुंदर फर्मेंटेशन झालं आहे बघा. गरजेनुसार मीठ घालून हलक्या हाताने पीठ एकत्र करायचं. इडली पात्राला तेलाचा हात लावून त्यात मिश्रण. इडली पात्रातलं पाणी उकळलं की मगच हा स्टँड इडली पात्रात वीस मिनटं वाफवायचं. एकीकडे गरमागरम सांबार आणि चटणी तयार होतेच आहे. वीस मिनिटानंतर मस्त इडल्या तयार झाल्यात. कोमट झाल्या की काढून घ्यायच्या. पाव किलो नाचणी घेतली तर त्याच्यामध्ये चाळीस ते बेचाळीस इडल्या तयार होतात. अतिशय पौष्टिक, हाडांना मजबूत करणारी अशी ही नाचणी. ही इडली तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली किंवा कशी वाटली ते मला जरूर कळवा.